नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याची चाहूल सुरू झाली की आपल्या सर्वांनाच काहीतरी थंड खावंसं किंवा प्यावंसं वाटत असतं. तर आज आपण अगदी घरच्या घरी बाहेर गाडीवर मिळतो त्याच चवीचा तसाच badam milkshake घरच्या घरी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट बनतो, कमीत कमी साहित्यामध्ये बनणारा हा मिल्कशेक आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे रात्रीच पाण्यामध्ये वीस ते पंचवीस बदाम भिजत घातले होते. बदाम चांगले भिजले गेले पाहिजे. आणि आता याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही बदाम पाण्यामध्ये भिजत घालवायचे विसरून गेले असाल किंवा मग तुम्हाला वेळेवर हा badam milkshake बनवायचा असेल तर काय करायचं, गरम पाण्यामध्ये एक तास हे बदाम भिजत घालायचे आहे, म्हणजे व्यवस्थित हे भिजतात आणि वरची साल अगदी व्यवस्थित निघून येते. तर मी या ठिकाणी सर्व बदाम सोलून घेणार आहे, याची सर्व साल काढून घेतलेली आहे. आणि यामधले पाच सहा जे बदाम होते त्याचे असे बारीक काप केले आहे, ज्याने आपण चिप्स बनवतो ना त्या यंत्राने मी हे असे बारीक कट करून घेतले आहे. तुम्ही चाकूने सुद्धा याला कट करून घेऊ शकतात. आता एका भांड्यामध्ये आपल्याला दोन कप दूध म्हणजेच अर्धा लिटर या ठिकाणी दूध घ्यायचं आहे. तर यातलं अर्धा कप दूध आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. आता या दुधामध्ये लगेचच पाव कप इतकी साखर टाकायची. चमच्याचं मेजरमेंट म्हणाल तर सात ते आठ चमचे मी यामध्ये साखर टाकली आहे. भिजवून घेतलेले बदाम आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. छोटं मिक्सरचं भांडं वा वापरायचं म्हणजे अगदी पेस्ट आपली व्यवस्थित तयार होते. यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे आणि याची अगदी फाईन अशी पेस्ट बनवायची. यामुळे या बदाम मिल्कशेकला चवही छान येते आणि badam milkshake अगदी मस्त घट्ट तयार होतं यामुळे लवकर. आणि आता राहिलेल्या दुधामध्ये दोन चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर टाकून घ्यायची आहे आणि याचे सगळ्या गिठोळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. कस्टर्ड पावडरमुळे याला थिकनेसपणा छान येतो, अगदी गाडीवर मिळतं त्याच चवीचं तसंच मिल्कशेक आपलं तयार होतं. आता जे दूध आपण एका भांड्यात घेतलं आहे त्यामध्ये तयार केलेली बदामाची पेस्ट आणि भांड्यामध्ये मिक्सरच्या थोडंसं पाणी टाकून ते मी ॲड केलं आहे, म्हणजे आपली बदाम पेस्ट वाया जात नाही. आता आपण हे गॅसवर ठेवणार आहोत. तर गॅसवर ठेवण्याआधी हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला एकदा चाळून घ्यायचं आहे, म्हणजे हे खाली लागत नाही, कारण आपण यामध्ये बदाम पेस्ट टाकलेली आहे, लक्षात असू द्या. गॅसची फ्लेम ऑन केली की सतत त्याला असं ढवळत राहायचं आहे आणि एक उकळी आणून घ्यायची आहे. एक चांगली उकळी आली की लगेच आपल्याला यामध्ये जे आपण कस्टर्ड पावडरचं दूध बनवलेलं आहे ते टाकायचं. ते टाकण्याआधी मात्र चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं, कारण कस्टर्ड पावडर खाली तळाला जाऊन बसते. आता हे दूध टाकायचं आहे, एखाद्या मिनिटामध्ये फक्त हे उकळवून घ्यायचं आहे. लगेचच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, याला एक छान उकळी आलेली आहे.
आता गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे आता याला रूम टेम्परेचरवर आधी गार करून घ्यायचं आहे. गार करत असताना वरती साय येऊ द्यायची नाही आहे, सतत असं नेहमी मध्ये मध्ये आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. आणि आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. काही कारणाने याला साय आली असेल तर हे चांगली ती साय आधी आपण यामध्ये मिक्स करायची. तुम्ही मिक्सरवर याला एकदा फिरवून घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे हँड मिक्सी असेल तर हँड मिक्सीने याला फिरवून घेऊ शकतात. आता मी हे फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवलं होतं. दोन तासानंतर फ्रीजमधून काढून घ्यायचं आणि अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. तरी ते असे थंडगार आपलं badam milk shake रेडी झालेलं आहे. आता आपण हे सर्व करणार आहोत. तर badam milk shake तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट तयार झालं आहे. चमच्याच्या बॅक साईडला याला चांगलं एक कोटिंगसुद्धा झालेलं आहे. इतपत हे असं घट्ट आहे. जर प्रमाणापेक्षा घट्ट झालं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं थंड दूध टाकून पुन्हा याला मिक्स करून सर्व करू शकतात. वरतून बदामाचे काप टाकायचे आणि थंडगार असं हे सर्व करायचं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे badam milk shake करून बघा. तुम्हाला ही बदाम मिल्कशेकची रेसिपी आवडली तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.